रबीचं पीक घेतो की नाही घेत हा भेद न करता 100% शेतकऱ्यांना 10,000 रुपये हेक्टरी आम्ही.
शेतकऱ्यांसाठी अतिशय महत्त्वाचा अपडेट आलेला आहे, तरी व्हिडिओ सर्वांनी शेवटपर्यंत बघा. 89 शेतकरी अजूनही मदतीच्या प्रतीक्षेत. 350 कोटी मदत 5 लाख शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये वर्ग करण्यात आली. बुलढाणा जिल्ह्यातील नोंदणीकृत 5,06,831 शेतकऱ्यांच्या बँक खात्यात 350 कोटी रुपयांची मदत महाडीबीटीद्वारे यशस्वीरित्या जमा झाली. तसेच 89,314 शेतकऱ्यांच्या खात्यात विविध कारणामुळे मदत अजून पोहोचली नाही. तसेच फार्मर ID नसलेल्या शेतकऱ्यांना पीक विमा, पीक कर्ज, PM Kisan व इतर पीक अनुदानाचा लाभ मिळणार नाही. एकरी 5 क्विंटलच्या मर्यादेतच होणार कापूस खरेदी. अधिक उत्पन्नामुळे शेतकऱ्यांना होते विक्रीची चिंता. अकोला जिल्ह्यात 81,600 क्विंटल झाली कापसाची खरेदी. तसेच 9 केंद्रात 15 नोव्हेंबरपासून खरेदी सुरू होणार. चालू कर्जाचे पुनर्गठन होणार, तसेच माफीचीही संधी मिळणार. अतिवृष्टी आणि पूर परिस्थितीमुळे कर्ज पुनर्गठन आणि स्थगितीचा शासन निर्णय. तर दुसरीकडे कर्जदारांना बँकेच्या नोटिसा येत असल्याने प्रशासनाकडून यामध्ये लक्ष घालण्याचे शेतकरी करत आहे आश्वासन. परभणी जिल्ह्यात नैसर्गिक आपत्तीपासून संरक्षण मिळावे यासाठी राबवण्यात येणाऱ्या प्रधानमंत्री पीक विमा योजनेपासून शेतकरी दूर जात असल्याचे चित्र निर्माण झाले. केवळ 27,571 शेतकऱ्यांनी 18,021 हेक्टर क्षेत्राचीच पीक संरक्षण विमा करून घेतले. तसेच 1,70,000 हेक्टर क्षेत्रावर रब्बीची पेरणी पूर्ण झाली. जलजीवनाच्या 257 योजनांना निधी मिळत नसल्याने ठप्प. केवळ दिवाळीत मिळाले होते 14 कोटी रुपये. तसेच 60 कोटींवर रक्कम अजूनही थकलेलीच. ई पंचनामा पोर्टल कधी बंद तर कधी संथ गतीने सुरू. अनुदान मिळण्यास होतोय विलंब. अतिवृष्टीच्या अनुदानापासून पूर्णा तालुक्यातील शेतकरी अजूनही वंचित. संभाजीनगर जिल्ह्यात CCI हमीभावाने घेणार केवळ एकरी 4.5 क्विंटल कापूस. शेतकऱ्यांना उर्वरित कापूस व्यापाऱ्यांना अपेक्षेपेक्षा कमी भावाने विकावे लागणार. तसेच मराठवाड्यात CCIची 59 कापूस खरेदी केंद्रे. अवकाळीच्या अनुदान वाटपात शासनाकडून शेतकऱ्यांची थट्टा. काही शेतकऱ्यांची जमा झाली कमी रक्कम तर काहींना दमडीही नाही. तसेच अवकाळी पावसामुळे खरीपातील पिकांची माती झाली असून शेतकऱ्यांच्या खात्यात केवळ जमा झाले 8,000 रुपये. पंढरपूरमध्ये अखेर मका हमीभाव खरेदी नोंदणीच्या कामाला मुहूर्त. 30 नोव्हेंबरपर्यंत करता येणार ऑनलाईन नाव नोंदणी. तसेच नोंदणीला मुदतवाढ मिळणे आवश्यक. ग्राहकांना आता गरज नाही पोस्ट ऑफिसमध्ये जायची. पोस्टाने विकसित केले डाक सेवा 2.0 ॲप. सर्व कामे होणार आता मोबाईलवरूनच. पाकिस्तानच्या कांदा उत्पन्नात वाढीचे आव्हान. केंद्र सरकारच्या अस्थिर धोरणामुळे भारतीय निर्यातीवर होणार परिणाम. तसेच स्थिर आणि दीर्घकालीन योजनेची गरज. राज्यात यंदा पेरणी तब्बल 4 लाख हेक्टरने घट झाले असून रब्बी पेरणीचा वेग मंदावलेलाच आहे. हंगामाला उशिरा सुरुवात झाल्याचे स्पष्ट परिणाम दिसून येतोय. तसेच काही भागामध्ये उशिरा काढणीमुळे पेरणी पुढे ढकललेली. राज्यात यंदा 16,51,000 हेक्टर क्षेत्रावर रब्बी पेरणी झाल्याची माहिती कृषी विभागाकडून देण्यात आली.
जळगाव जामोद व संग्रामपूर तालुक्यातील काही गावांनी पाणीपट्टी न भरल्याने आजपासून 117 गावांचा पाणीपुरवठा टप्प्याटप्प्याने होणार बंद. अहिल्यानगरमधील 500 बिबट्यांचे होणार वनतारामध्ये स्थलांतर. स्थलांतराचा प्रस्ताव वरिष्ठ पातळीवर विचाराधीन असल्याची माहिती वन विभागाने दिली. तसेच मानवावर हल्ला करणाऱ्या 23 बिबट्यांना पकडून सुरक्षित स्थळी ठेवण्यात आले. अपेक्षित उत्पन्न आणि भरपाई नसल्यामुळे संत्रा बागेवर फिरवला जेसीबी. कुपटा येथील शेतकऱ्यांचा संताप. तसेच संत्रा फळबागांचे मोठ्या प्रमाणात होते नुकसान. Ladki Bahin Yojana बंद होणारच नाही, उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांची पिंपळनेरमध्ये ग्वाही. मक्याला भाव मिळतो 10 रुपये आणि खर्च 60 रुपयांच्या पार. तसेच व्यापारी 1000 ते 1500 रुपये दराने खरेदी करत असल्याने शेतकऱ्यांनी लावलेला खर्च देखील निघत नसल्याचे दिसून येते. जळगाव जिल्ह्यात सत्तेचा कौल लाडक्या बहिणींच्या बोटावर. यंदा किंग मेकर नव्हे तर क्वीन मेकर होण्याचा अंदाज. केळीचा विमा 1 लाख हेक्टर पार, लवकरच होणार पडताळणी. दुय्यम वाढलेल्या लागवड क्षेत्रावर प्रश्नचिन्ह निर्माण झालं आहे. तसेच यंदा एकूण 99,040 शेतकऱ्यांनी केळी पीक विमा काढला आहे. 19,000 जॉब कार्ड धारक मजुरांचे ई-केवायसी बाकी. रोजगार हमी योजनेच्या लाभापासून राहणार वंचित. तसेच ई-केवायसी न केल्याने शासनाच्या सर्व लाभांना मुकणार. सप्तशृंगी गडाच्या पायथ्याशी बहरली स्ट्रॉबेरीची शेती. रस्त्यालगत थाटले विक्री स्टॉल. तसेच शेतकऱ्यांना मिळतोय आर्थिक हातभार. कापूस पिकावर शेतकरी फिरवतोय रोटाव्हेटर. शासनाने शेतमालाला चांगला भाव द्यावा, शेतकऱ्याची मागणी. कापूस वेचणीचा मजूर दर प्रति किलो 11 ते 12 रुपयांवरती. तसेच खुल्या बाजारात कापूस विक्रीचा भाव 6700 ते 6800 रुपयांच्या आसपास फिरत आहे. केंद्राच्या सोयाबीनला बखराकडून मिळतोय रेड सिग्नल. तसेच 8 दिवसात 10,000 क्विंटलची होणार खरेदी. वातावरणातील बदलाने आर्द्रता वाढली आणि काही वाणाला रंग बदलाचा फटका बसल्याचे दिसून येते. सीसीआयने प्रति एकर 5.5 क्विंटल इतकी मर्यादा निश्चित केली असल्याने ही मर्यादा शेतकऱ्यांच्या वास्तविक उत्पादन क्षमतेपेक्षा कमी असल्याने शेतकऱ्यात तीव्र नाराजी पसरली आहे. त्यामुळे कापूस खरेदीची मर्यादा एकरी 12 क्विंटलपर्यंत वाढवण्याची मागणी शेतकरी करत आहे. हिंगोली, नांदेड व परभणी जिल्ह्यातील 22,657 हेक्टर क्षेत्र येणार सिंचनाखाली. सिद्धेश्वर जलाशयातून रब्बीसाठी 4 आवर्तन मंजूर करण्यात आले असून 25 नोव्हेंबरपासून पहिल्या पाणीपाळीस होईल सुरुवात. राज्यात प्रत्येक जिल्ह्यात होणार प्राणी संग्रहालय. वनमंत्री गणेश नाईक यांनी वन अधिकाऱ्यांसोबत केली बैठक. मोर्शी तालुक्यातील बँकांचा संत्र्यांचा पीक विमा काढण्यास नकार.
वातावरणामध्ये बदल झाल्याने तुरीचे पीक वाचवण्यासाठी शेतात करत आहे धूर. नैसर्गिक आपत्तीमुळे रखडलेले शेत पुन्हा कसदार होणार. माती, गाळ, मुरूम आणि खडी मोफत मिळणार. काटेकोर अंमलबजावणीचे राज्य सरकारने जिल्हा प्रशासनाला दिले निर्देश. तसेच माती, गाळ, मुरूम, खडी मिळणार मोफत. तसेच जमीन दुरुस्तीसाठी मोठा आर्थिक दिलासा. पूर अतिवृष्टीग्रस्त शेतकऱ्यांना दिलासा. असेच दररोज नवनवीन माहिती आणि बातम्यांसाठी आमच्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.